आहे ना एक नंबर होते चिकन. इथं मध्येच सोडतो म्हणजे हा बघा, हा इकडे सोडू. पूर्ण असा चुरा करायला लागतो काय म्हणजे वासाने बोलतात.
पाल्याचा वास जायला पाहिजे हो. पाला कसला पण.
बिल मोठा आहे, खाली गेला बिल ना. ही आपण पहिल्यांदाच बघतोय टेक्निक. ही बघा केवढी मोठी चिंबोरी काढला कैलास नाही. चिंबोरीची साईज बघा आणि चावले निस्पाट. ही बघा किती जोरात चावले. गप केला. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललोय मित्रांनो चिंबोऱ्या ना, आणि आपल्यासोबत बघा इकडं सुनील आला आहे, म्हणजे पहिला मेंबर आपला वाढलाय बघा इकडं, आणि पाठीमागं आहे कैलास आहे. तर आपण आहे ना मस्तपैकी आहे ना इकडं हे बघा कौल आणलेत. पहिले कौल फ्राय करणार आहोत आणि सगळं मटेरियल आणलंय चिकन वगैरे. कौल फ्राय करून आहे ना मस्तपैकी चिंबोऱ्या पकडणार आहोत आपण. तर चला मस्तपैकी आपण आहे ना नवीन टेक्निकने चिंबोऱ्या पकडणार आहोत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, बघूया आपल्याला भेटतात काय. तर चला जवळपास आली आता नदी आणि आपण नदीमध्ये पहिले कौल फ्राय बनवू, त्याच्यानंतर मग चिंबोऱ्या पकडायला जाऊया. आणि हा मसाला बघा आपल्या इकडे तयार झाला आहे, म्हणजे तंदुरी मसाला बनवला आहे आपण. आणि बघा खतरनाक एकदम मसाला झाला आहे. आणि आपण आहे ना मस्तपैकी चिकनला लावून घेऊ. हे बघा आग बघा किती लागले तिकडे, नुसतं पेटून जाते, फाटी पेटून जात आहेत. मस्तपैकी आहे ना याला चिकनला मसाला लावून घेऊया. बाकी आहेत आपले. तर तूप कुठे गेला आपला, चिकन टाकून घेतो. मस्तपैकी चिकन टाकून घेऊया इकडे. मित्रांनो जंगलात येऊन हे कौल फ्राय चिकन बनवायची मजा एक वेगळीच असते. आणि आज आपण तिघंच आलोय. मस्तपैकी वेळ इकडं कौल फ्राय होते आपली.
टाकायची काय
आणि हा बघा
या सगळा मसाला ते चिकन.
सुनील फाटी लावतोय आणि मस्त आग पेटले इकडे कौल फ्रायची. आणि चिकनला कलर पण एकदम मस्त आलाय हो. आणि मस्त आहे ना बघा इकडे कौल फ्राय आपली होते.
का असं त्याला दुसरा काही
तर आपण याला आलटी पलटी करून घ्यायला लागेल. आणि कलर पण एकदम मस्त आलाय, मसाला पण एकदम तयार सॉलिड झाला, त्याच्यामुळे कलर पण एकदम मस्त आला बघा चिकनला. दाखवतो तुम्हाला बघा. आणि इकडे बघा तूप आणलाय, तूप टाकायला.
तूप सोडून घेऊ इकडे. तुपामध्ये आहे ना एक नंबर होते चिकन. इथं मध्येच सोडतो, म्हणजे मध्ये सोडली का सगळी का पसरेल. हा बघा, हा इकडे सोडू. आणि मित्रांनो ना कौल फ्रायवरती आहे ना आपण पानं ठेवले ते बघा, असे पानांचा पण दर ठेवलाय. म्हणजे कसं माहिती आहे, चिकन एकदम चांगल्या पद्धतीने शिजल आहे. चिकन आहे ना एकदम चांगल्या ह्याने शिजल, म्हणजे एकदम हा आतल्या आत, म्हणजे एकदम बिर्याणी कशी लावतो तशी होईल ते.
त्याची वाफ पण नाही जात, वाफ आतल्या.
अशी पानं ठेवून आहे ना चिकन वगैरे चांगली शिजल, त्याच्यामुळं आपण हे पानं वगैरे ठेवलेत वरती. तर आपण बहुतेक आता अर्धी झाली असेल चिकन शिजून, पण तरी अर्धा तास तरी आपण थांबू येतो. त्यामुळे झाले ना, झालेले आपण चिकन काढूया इकडं पानावरती. कलेजी पेटा, कलेजी कलेजी. आणि हा बघा मस्त इकडे कौल फ्राय झाले आणि आता बसलोय आपण खायासाठी. हा बघा टेस्ट तर एकदम खतरनाक झाले. हे बघा, आणि आपण मसाला वगैरे एकदम खतरनाक लावला होता, चांगल्या पद्धतीने लावलेला, त्याच्यामुळे आपली कौल फ्राय पण एकदम मस्त झाले. मस्त आले का सॉलिड.
मस्त आहे.
काय बघ खाऊन,
खाऊन बघतो. जबरदस्त, मस्त.
जबरदस्त झालं.
तुझ्या हाताची टेस्टच खतरनाक आहे हो. पण
ठीक आहे खाऊन बघ, मस्त आले.
थम्सअप घेतो.
थंडा थंडा.
मला पण
कसा झालाय थंडा? मस्त आलाय ना?
चिकन एक नंबर झाला.
थंडा पण मस्त झालाय.
थंडा पण मस्त झाला.
अरे ना इकडे चिकन तर एकदम मस्त आलाय ना, एकदम टेस्टी झालाय.
मस्त टेस्ट.
आणि आपण ही जंगलामध्ये येऊन हे अशी कौल फ्राय वगैरे बनवायची एक वेगळीच मजा असते. आणि आज अचानक प्लॅन झाला, कैलासचा पण हे अचानक भेटला, कैलास पण सुनील पण अचानक भेटला आणि अचानक एकदम प्लॅन केला आणि अचानक प्लॅनच एकदम सक्सेस होतो. आणि तसा आपला प्लॅन इथं सक्सेस झाला आहे बघा. मस्त आपण आहे ना इकडे येऊन कौल फ्राय वगैरे बनवली. कौलं लपवून ठेव, कारण आपल्यालाच होतील कधी आलो तरी इथं बनवायला. तर बघूया आता आपला प्लॅन काय होतोय. म्हणजे आता चिंबोऱ्या पकडायचा प्लॅन आहे, जर झालाच प्लॅन ना तर आपण चिंबोऱ्या पकडायला जाऊया.
चला बिल पॅक करूया. आणि आपल्याला हा पाला काढतोय. बिल पॅक करायसाठी आपण जांभळीचा पाला वापरतोय आणि म्हणजे जो भेटेल ना हाताला तो आपण पाला घ्यायचा आहे. चला बिल पॅक करायला. तर चला पटकन एक बिल भेटलाय तो पॅक करू, बघूया आपल्याला त्यात भेटते का चिमुरे. तर काय एवढा पाला भेटलाय आणि आपल्याला बिल हा बघा इथं आहे. हा बघा खालच्या साईडला बिल आहे इकडं. हा बघा किती मोठा बिल गेलाय, तो पहिला पॅक करूया आपण. चला एकदम खोल गेलाय त्यामुळे आपण पॅक करूया. भांबरुडीचा पाला भेटला थोडासा इथे आपल्याला, भरपूर खोल गेलाय बिल. थोडीशी माती टाकू त्याच्यावर. एक बिल पॅक केलाय आपण तिथं मस्तपैकी. तर दुसरा बिल बघू. कैलास बघा कसा हे करतोय बिल पॅक करायला. पूर्ण असा चुरा करायला लागतो काय, म्हणजे वासाने
पाल्याचा वास जायला पाहिजे हो.
पाल्याचा वास जायला पाहिजे. म्हणजे ह्याची टेक्निक वेगळी आहे आणि आपली वेगळी आहे.
आहे का कसला आहे पाला कसला पण.
बिल आहे मोठा बोलतात, बिल मोठा आहे. खाली गेला बिल ना, खालच्या साईडला बिल गेला. पॅक कर. अशी बघा अशी चिखल वगैरे ते मिक्स करून लावायचं काय
मसाला पाल्याचा,
पूर्ण असा मिक्स करून त्याने हे केलं.
पाल्याचा मसाला आहे तो तंदुरी टाईप.
हे आपण पहिल्यांदाच बघतोय टेक्निक कैलासची. असा पॅक करतोस वरना. ही वेगळी टेक्निक आहे मित्रांनो. हे बघा, हे पण पहिल्यांदाच बघतोय. आणि ह्याची पद्धत वेगळी आणि आपली पद्धत वेगळी आहे पॅक करायची. बघा ह्याचा पॅक कसा करतोय बघा बिला, म्हणजे बाहेरच्या बाहेरून हे लावतोय तो वरच्या वर. बघतोय कैलास हे.
पूर्ण बिल पॅक झाला. आणि कैलासने टेक्निक वापरले ना, म्हणजे बिल पॅक करायची टेक्निक ह्याने वापरले ना, ते आपण पहिल्यांदाच बघतोय. आणि आपण वेगळ्या ह्यानी टेक्निकनी आपण पॅक करतो, आपण वेगळ्या पद्धतीने करतो पॅक आणि कैलासने वेगळ्या पद्धतीने केलेलं. तर बघूया ह्याच्यात भेटते का आपल्याला खेकडी. आपण तिकडे वरच्या साईडला 3-4 बिला पॅक केलेत, तर आता थोड्या वेळात बघू आपण.
ही एकदम सोपी आयडिया ही.
आणि एकदम सोपी आयडिया कैलास बोलतोय, एकदम पूर्ण पॅक केलं त्याने. बघा कैलासला तिथं कैलासला मोठी चिंबोरी लागले, पण कैलासला आहे ना चिंबोरी म्हणून वाटते भरपूर चावले वाटतं.
मी रस्ता भांबळ हा याचा
हा भरपूर चिंबोरी मोठी आहे आणि
जेवता पण नाही येणार असं झालोय मी.
आई शपथ, म्हणजे डेंजर चावले वाटतं कैलासच्या तिकडे. आणि सुनील आहे तो बघा तिकडे मस्त आग पेटवतोय, चिंबोरी भाजायची आहे त्याला. आई आया चांगलीच रे हाय, बापरे काम 25 एकदम. आणि बाहेर आण, बाहेर आण. ही बघा केवढी मोठी चिंबोरी काढला कैलासने. चावले काय? अलगच सोड, अलगच सोड, हो चावले सोड. चिंबोरीची साईज बघा आणि चावले निस्पाट, ती बघा किती जोरात चावले, बापरे. दाखव रक्त काढला. आणि चिंबोरीची साईज बघा, आ खतरनाक साईज. कुठे चावली? गप केला, झोप झोप. आणि साईज बघा मस्तपैकी किती मोठी साईज भेटली आपल्याला, कैलासने काढला. सुनीलची तयारी बघा, सुनीलची तयारी बघा, भाजायची पटापट. आणि खेकडी आहे ना इकडे भाजून खायची आहे त्याला. तो बोलते बरेच दिवस खाल्ली नव्हती. काय रे
आता काय माझ्या मित्राने हाणलंय काढून तिला, तर भाजायलाच लागेल ती.
त्याच्यात चांगलीच चावली हो पण जोरात. आणि ह्याने आहे ना ह्या वर्षी मला वाटतं खेकडी खाल्ली नव्हती, तो बोलते इथंच भाजून खायची आहे.
नाही अजून आहे.
निस्पाट चावली त्याच्या, रक्त काढला ना रक्त, निस्पाट चावली. आणि एकदम मध्ये शिजला पण खतरनाक झाला. लॉलीपॉप बघा, लॉलीपॉप. मस्त आहे रे. अंगडा पण एकदम भरीव होती खेकडी, भरीव. सुनीलने पण घेतला ना खायला बघा
एक नंबर आहे
लॉलीपॉप.
लॉलीपॉप, खेकडीचा लॉलीपॉप
लेग पीस तंदुरी लावायला पाहिजे एक दिवशी खेकडीची. खा. आई शपथ खतरनाक रे, मजा आहे तुझी.
एक नंबर.
<laughs> बघ कसला मांस आहे त्याच्यात, भरपूर पॅक केलाय त्याला.
नाही, हा म्हणजे ह्या बिला नाही ना मित्रांनो भरपूर टाईम लागतो. पूर्ण पाला काढला बघा, तरी पण आपल्याला नाही पॅक म्हणजे पूर्ण आहे ना टाईम नाही भेटला, त्याच्यामुळे आपल्याला भेटली नाही. भरपूर टाईम लागतो. ह्या बिला पॅक केलेत ना मित्रांनो, ती चिंबोरी येण्यासाठी भरपूर टाईम लागतो, कमीत कमी 2 ते 3 तास तरी लागतात आणि तेवढा टाईम नाही झाला, त्याच्यामुळे आपल्याला भेटत नाही. हा बघूया बिल, हिला पॅक करायला पाहिजे होती रे, चांगल्यापैकी आहे ना एकदम झिंगली नव्हती, पूर्ण गुदमरली नव्हती. जाम प्रयत्न करतोय तिला, गेली. इकडे मोठी होती ना, चांगलीच मोठी साईज होती, पण काय झालं माहिती आहे नेमका टाईम आहे बघा, दाखवतो तुम्हाला आंगडी.
हे बघ आंगडी.
ही बघा, त्याची आंगडी आपल्याला भेटली आणि चांगलीच मोठी साईज होती. मला वाटतं अजून आहे ना अर्धा तास थांबलो असतो ना तर पक्का भेटली असती खेकडी. आता चाललो आपण घरी आणि मस्तपैकी आहे ना आपण इकडे कौल फ्राय वगैरे बनवला आणि कौल फ्राय पण एकदम मस्त झालेला. आणि खेकड्यांची ती आपण टेक्निक वापरली ना मित्रांनो, बिलं पॅक करायची, ती कसं माहिती आहे 3 ते 4 तास त्यांना पाहिजे, बिलं पॅक करून 3 ते 4 तास व्हायला पाहिजे, त्याच्यानंतरच ते खेकडे भेटतात. तर आपण आहे ना पटापट काढत घेतला 1-1.5 तासाने, त्याच्यामुळे आपल्याला आहे ना खेकडी भेटल्या ना, आणि एक भेटलेली ती पण हातातून निसटून गेली. नेक्स्ट टाईम बघू अशीच पूर्ण आहे ना व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू आणि चांगल्या प्रकारे आपण बिलं पॅक करू. तर चला, तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.